आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईतील Mulund मध्ये दोघांना गाडीची धडक, तर गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना गाडीने धडक दिली. अपघातात एकाचा मृत्यू झालाय तर एक गंभीर जखमी झालेला आहे. Mulund मध्ये पहाटे 4 वाजता एका आलिशान गाडीने रस्त्यावर बॅनर लावणाऱ्या दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना जोरदार धडक दिली आणि पसार झालाय. यात एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून दुसऱ्याची परिस्थिती गंभीर आहे. Mulund चा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे कार्यकर्ते पहाटे 4 वाजताच्या दरम्यान Mulund च्या गव्हाणपाडा येथील आकृती टॉवर जवळ बॅनर लावत होते, फलक लावत होते. अचानक भरधाव वेगात एक गाडी आली आणि कॅम्पस हॉटेलकडून Mulund पूर्व ते वेस्टच्या ब्रिजकडे जात असताना दोघांना जोरदार धडक दिली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अनिल सावरे. अनिल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पाहायचं झालं तर आपण पाहू शकतो हिट अँड रनचे ड्रायव्हिंगचे जे घटना आहेत त्या आता अत्यंत वाढत चाललेल्या आहेत. त्यातच आपण पाहायचं झालं तर Mulund मध्ये पहाटे 4 वाजता एका BMW कारने रस्त्यावर बॅनर लावणारे दोन गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांना जोरदार धडक दिली असून आणि जे चालक आहेत ते पसार झाले. या अपघातामध्ये एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून दुसऱ्याची परिस्थिती गंभीर आहे. Mulund चा राजा म्हणून प्रसिद्ध असलेल्या गणेश मंडळाच्या मंडपाजवळ प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील हे कार्यकर्ते पहाटे 4 वाजताच्या दरम्यान Mulund च्या गव्हाणपाडा येथील आकृती टॉवर जवळ बॅनर लावत होते. अचानक भरधाव वेगात एका BMW car campus हॉटेलकडून Mulund पूर्व ते वेस्टच्या ब्रिजकडे जात असताना दोघांना जोरदार धडक दिली. धडक देऊन हा चालक थांबला नाही आणि Mulund पश्चिमकडे भरधाव वेगाने पळून गेला. यात प्रीतम थोरात याचा मृत्यू झाला असून प्रसाद पाटीलची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून कार चालक आणि चालकाचा शोध सुरू आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद अनिल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.